राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो रानामध्ये शेळ्यांक. मग एक मित्र भेटला कुणाल, तो पा तो दोन तीन बारे आपल्या व्हिडिओमध्ये आला होता. तर मित्रांनो मग त्याच्या शेळ्या आहेत इकडं, त्याच्या पाच सहा शेळ्या आहेत, बारीक बारीक बकरा आहेत त्याची. आणि मग आता आपल्या शेळ्या पा इकडं वावरात चरत्या ती. जवळजवळ आता पाच वाजलं संध्याकाळचं, आम्ही चालू घराकडे निघत निघत आता मित्रांनो. मग चला हे असं मित्र भेटतात कधी कधी. आता बसलो इकडं थोडासा, ते मागं इकडं पा आपण बाजरी पेरायचा व्हिडिओ दाखवला होता पा बरं ना, ते अजूनही उतरले नाही मित्रांनो गाठ्यामुळं. मी ते दाखवतो पा आपल्याला. तर मित्रांनो हे पा ती बाजरी नाही का मागच्या वेळेला पा बरं ना आपण पेरण्याचा व्हिडिओ दाखवला होता. तर मग गाठ्यामुळे ना ते अजूनही उतरले नाही, म्हणजे आता उतरायला सुरुवात आहे. मी आपल्याला दाखवतो हे पा, पूर्ण मी जवळून दाखवतो आपल्याला. आता ही बाजरी ना थोडी थोडी उतरायला सुरुवात झाली हे पा, एकदम म्हणजे असा एक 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 दाणा असा उतरायला सुरुवात झाली. तर मित्रांनो ह्या गारठ्यामुळे ना मग ह्या असा माल आहेत ना लवकर उतरतीच नाही. हे पा इकडून उतरले आता, आता ती उतरायला मस्त उतरायला मित्रांनो, पण थोडी उशिरा उतरते. तर चला आता आपल्या शेळ्यात ना मित्रांनो, काही शेळ्यात तिकडं चरतात वावरामध्ये, इकडं तो मित्र बसला इकडं. आणि कधी लय दिवसांना गाठ होते मित्रांनो आमची अशी रानामध्ये. आता त्याला त्याचा लांब शेत आहे तिकडं वर, तोही रानातच राहतोय. मग शेळ्या चरतात तिकडं ह्या वावरामध्ये आपल्या. आता निघत निघतच आपण चालू आहे. तर चला मित्रांनो आता निघत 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 असा पुढं जाऊ. संध्याकाळचा टाईम आहे आता हा. आणि मित्रांनो हे पा ह्या माझ्या शेळ्या इकडे आहे ती, कारण आता लय दिवसांना एकत्र शेळ्या आल्या ना, तर मग अशा एकत्रच म्हणजे माझ्या शेळ्या मायावाल्या सेपरेट आहेत ना, त्या सेपरेट राहतात. आणि तिच्या शेळ्या आहेत ना त्या पा तिकडे खाल्ल्या साईडला ती एकत्र जास्त येते ना, एकमेकीला मारतात ना, त्याच्यामुळं मग आता येडांनी बांधानी मस्त चरा आहे. तर शेळ्याला ना मित्रांनो आता दिवसभर सोडतोय, कारण आहे ना चरायला थोडा कमी आहे ना, मग असे बकरा बिकरा आहेत ना, कारण आपल्या याच्यावर जीवन आहे, शेळ्यांचा पोट भरला पाहिजे मित्रांनो, म्हणजे बकरायला चांगली होते ती. आणि हे पहा आता आमच्याकडे पाऊस राहतोय मित्रांनो, भरपूर पाऊस राहतोय. पहा आता इथं बांधाला बरीच मोठी मूड पडली पहा. मग ह्या टायमाला ते काम शेतकरी करून घेतात मित्रांनो, पण तरी पण आहे ना उंदरानं डावा पाडला मित्रांनो. हे पहा ह्या अशा पक्या मोठमोठ्या मुरी पडतात. हे पहा एकदम मोठा जा डास आहे जवळजवळ कमरा एवढा. मग ह्या टायमाला पावसाची ह्या टायमाला मग हे बुजून घेतले का मग पावसाची पुन्हा ते होताच मित्रांनो. पण पावसाच्या वेळेस आहे ना वरतून एवढा जबरदस्त जुरा येतोय ना मित्रांनो, भरपूर मोठा जुरा येतोय, तुफान पाऊस राहतोय. तो मी काय व्हिडिओ दाखवलो पावसाच्या वेळेस आहे आपल्याला मित्रांनो, पण मग आता पुन्हा पावसाच्या वेळेस मी आपल्याला जुरा दाखवणारच आहे मित्रांनो. तर हा बोकडे पहा मावाला बोकडे, हा तोतापुरी बोकडे मित्रांनो, हा शेळ्यांसाठी म्हणजे क्रॉसिंगसाठी ठेवले मी. तो अजून नाही म्हणजे आता तो थोडा बारीक आहे, पण अजून दोन तीन महिन्यांना तो शेळ्यांसाठी होईल. तर तो पहा मित्रांनो कसा मारतोय मस्त, तर त्याला मारायला सवय लागले मित्रांनो. तर हा बोकड ठेवला मी क्रॉसिंगसाठी शेळी हा पहा. आणि मग शेळ्या क्रॉस झाल्या का लांब लांब काने पहा मित्रांनो.
तर तर मित्रांनो कसा आहे बोकडे आपला क्रॉसिंगसाठी चांगले आहे ना मित्रांनो. तर चला आता शेळ्या चालत निघत निघत आपण जाऊ वर, निघत निघत इकडे जुऱ्या जुऱ्यानं वर आपल्याला जायचे. तर मित्रांनो आता आहे ना आता मी पुढे चालू का शेळ्या आपल्या पाठीमागच येते ती, जरी मागं असल्या ना तरी मग आम्ही हो मित्रांनो मी पुढं चालणार आणि शेळ्या आमच्या मागं मागच येणार आहेत मित्रांनो. अशा सरळ निघत जायचे आपल्या जुऱ्यानावर, बरंच लांब जायचे मित्रांनो आपल्याला. चला आता अंधार आहे पुढं चला, अंधार नाही म्हणजे अजून मित्रांनो आहे, पण आता दिवस पूर्ण बुडाला आहे, पूर्ण सावली आहे पा. मग चला निघत निघत जाऊ वरच्या साईडला आपण. आणि मित्रांनो हे पा हे झाड आहे पा, आता ह्या गुलछडीचं झाड आहे, मग याला आहे ना आता फुलं येतील, ह्या अशी फुलं येतात मित्रांनो हे पा ह्या गुलछडीचा. आणि ह्या फुलं आहेत ना मित्रांनो विषारी राहतात ती, शेळ्या खाता शेळ्याला नाही काय होत मित्रांनो, पण उंदरा आहेत ना उंदरा, ह्या शे फुलं जर खायला ना लगेच बोलवतात, कदाच मरू मरून सुद्धा जातात मित्रांनो उंदरा, तर एवढी विषारी राहतात ह्या. तर चला आता शेळ्या आपल्या या साईडनं अशा निघत चालत आता इकडून ना कड्या कपारीचाच रान राहता मित्रांनो हे पा, पूर्ण वरून आपण जुऱ्यामध्ये खाली आलो आता. आणि मग असं चढ चढ शेळ्या आपल्या जुऱ्यांना वर जातील निघून. तर मित्रांनो हे पहा हे बांध आहेत ना, म्हणजे ह्या जुऱ्याला हे भाताची वावर आहेत ना, आणि हे बांध आहे ती एकदम अशी मोठाली मोठाली दगडा लावल्यात हे पहा. तर जुन्या पूर्वजांनी हे बांध घालेले ते पहा, तर अजूनही येले धोका नाही मित्रांनो. फक्त ह्या अशा उंदराच्या धावांमुळं त्याच्यामुळं त्या फुटत आहेत. तर एकदम मोठं मोठं बांध आहे ती, याच्यापेक्षा काय काय बांध आहेत ना इतकं मोठमोठे आहेत ना, तर लय मोठमोठे आहेत. आता हे तर बारीकच आहेत मित्रांनो, पण हा जुना पूर्वजांचा ठेव आहे मित्रांनो हा पहा. आणि इतकं मोठमोठं बांध या सांडी, तर भरपूर मेहनत करणारी माणसं होती जुनी त्या टायमाला. आणि ह्या भाताची वावरात अशी मित्रांनो हे पहा. आणि त्या टायमाला हे बांध घालेले ते एकदम मोठमोठं बांध मित्रांनो, दगडा कुठून आणले असतील. तर मित्रांनो हे पहा साबराचं झाड आहे, भरपूर मोठं झाड आहे, ह्यावर कड्याला होता इकडे हे पहा. तर मग त्या ऑटोमॅटिकमध्ये खाली येऊन म्हणून पडलाय, मग त्या वाळत नाही लवकर मित्रांनो. ह्या पहा किती दिवस राहील ना ह्या असा ओलाच राहत आहे. आणि ह्या अशी वाळेल साबरा आहेत ना, मग ह्या बाकीचा ह्या जुनाच आहे ना, मग ह्या वाळेल साबरा शेळ्याला खात्यात मित्रांनो. आणि ह्या कड्याना होता क आणि शक्यतो करून ना अशी कड्याना राहतात ह्या झाडं पहा, इकडे ह्या कडं आहे आणि काटेरी झाडं या मित्रांनो पहा. याचा याला कुठलाही फळबीळ काहीच येत नाही. आणि मग ह्या खाली पडलाय. आता ह्या वाळला ना तर मग शेळ्या भरपूरच खातील, वाळलेलंच खातात ह्या असे असला का मग त्या खातात. पण आता आपल्याला टाईम नाही राहिला मित्रांनो, आता आपण चालू निघत निघत वर शेळ्या आता बराच टाईम झाला आहे. आणि मग तो मित्रही गेला तिकडे निघून, तो वरती गेला त्या साईडला निघून. आता मी चालू आहे माझ्या घराकडे मित्रांनो. चला आता निघत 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 आपण इथं चालू असा इकडं मित्रांनो एक कपार आहे, तिथं काय मोळ राहत आहे, पण मोळ आहे का नाही बरं आपण जाऊ पाहायला. आता इकडे साप राहते आणि इकडे एक कपार आहे, त्या कपारीपाशी ना मोळ राहत आहे. दरवर्षी राहते पण या वर्षी आहे का नाही बरं बघू मित्रांनो आपण. चला जाऊ निघत निघत त्या कपारीपाशी तिथं. तर हे पहा मित्रांनो बरीच मोठी कपार आहे आणि या कपारीत आतमध्ये मोळ राहत आहे.
तर मित्रांनो आता काही मोळ बीळ काहीच नाही आहे, अजून मोळाच लय आले नाही मित्रांनो, नाही तर ह्या कपारी लय मोळा राहतात आणि मोजही राहते भरपूर. पण चला आता इकडे काही मोळ नाही आहे, पण शक्यतो दरवर्षी राहते, पण आता या वर्षी काय अजून नाही आला. आणि मित्रांनो आता कसं आहे ह्या टायमाला आता जसा जसा टाईम होईल ना मित्रांनो संध्याकाळवरून शेळ्या जास्त नाद होत्या ती. ह्या पहा असं निळावाला राहते काही खायला ना, मग ह्या टायमाला शेळ्या मस्त नाद होत्या ती वावरांमधून. चला आता जाऊ वर निघत निघत चालू आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आता आहे ना सगळं गायक घरी गेलोत निघून, कारण भरपूर टाईम झाला आहे. मग आता आपल्याला असा निघत निघत जायचे, अजून बरंच लांब जायचे मित्रांनो. आता शेळ्या चालत पाठीमागं आहे पा, कारण एकदा पाच साडेपाच वाजलं का मग गायका जातात निघून, मग काय गायखेली फार गावात जायला लागत आहे. मग आम्ही गावात नाही, आम्ही इथंच राहतोय ना. मग आता आपल्याला इथं जवळ जायचे पण थोडा लांबच जायचे मित्रांनो, जवळ म्हणजे या जुरा सोडून वर जायचे. आणि गावाला म्हणला ना गावाकडे जायला तर टेकडी ओलांडून त्या साईडला जायला लागत आहे. तर मित्रांनो इकल्या साईडला असं कड आहे आणि इकल्या साईडला थोडा कड्याचा साईड आहे आणि हा मध्येच जुर आहे एकदम अशा दरीसारखा भाग. तर मित्रांनो इथे मागच्या वेळेस मी पहा आपल्याला दाखवला होता, हा खडकानावरून पाझर येतोय. आता तो पाझरही फार कमी पडून गेलाय, पण शेळीला पाणी होता, शेळीची ताण होईल एवढा पाणी होता पहा इकडं. वरून पाणी येत होता एकदम वरून असा खडकाला पाझर होता. आणि मग आता तो कमीच पडून गेला निकाल, म्हणजे पाखरले पाणी प्या होत आहे चांगले एक दोन शेळ्या पाणी पिला त्याला लगेच आटून जाईल, पण रात्रीतून पुन्हा पाणी येतं, बारीक पाझर आहे मित्रांनो हे पहा. आणि इकडं मोळा पण येतात मित्रांनो, हे पहा मोळाच्या माशा पण येतात इथं. आता कमी प्रमाणात जास्त नाही, पण उन्हाची जास्त राहतात मित्रांनो. बरं आहेत का नाही मी पाहतो. तर माशा काही सध्या नाही आहेत मित्रांनो, हे बघ एकच माशी होती ती दिसत नाही, मोरची माशी पण जाते. तर आता ही मोर आहे ना मित्रांनो संध्याकाळच्या वेळी जास्त पंजा येतात आणि आपला मोळ आहे ना ह्या दिवसा पंजात आहे. तर आता कमी आहेत मित्रांनो, मी एखाद्या दिवशी दाखील आपली अशा ओलावायच्या जागी ह्या मोळा पंजा येतात ती. आणि मग अशा ह्या फुलं जे आहेत ना टणटणीची फुला, ह्या फांगुणीची फुला याच्यावर याच्यावरती मध गोळा करतात त्या, आता अशा ह्या फुलं आहेत याच्यावरची अशी मध गोळा करतात ती. तर ह्या टायमाला मग ती मोळा लय मोज राहते मित्रांनो, पण आता मोळाच कमी येते जरा. चला बराच टाईम झाला मित्रांनो, निघत निघत आपले जायला लागला. आता ह्या इकडे बांध असला आहे पा, ह्या पावसामुळे ना मित्रांनो लय नुकसान होते. हा लय मोठा जुर आहे ना, पाऊस आपट राहतोय आमच्याकडे.
आणि मित्रांनो वातावरण आहे ना एकदम असा ढगाळ आहे पा, म्हणजे चार पाच तारखेला असा हवामान खात्यानं पाऊस सांगितला होता. तशी आता पावसाची काही गरज नाही, पण मग आता निसर्ग येतो नाही का, कधी पडल कधी पडायचा या त्याच्या हातात आहे. त्या पा भरपूर अशी ढगारा निघाल्या ती. तर चला आता पाऊस पडतो का नाही त्याच्या मनावर राहिला. तर हे असं ढगाळ वातावरण मित्रांनो. आणि संध्याकाळची ही वेळ आहे, आज संध्याकाळच्या वेळेस आपल्याला व्हिडिओ मी शूट करतो मित्रांनो, आणि तो टाकेल आज सकाळ टाकीतोय आपल्यासाठी. तर चला आपण आता चालू त्या कपारी काय पा, ही खोल कपारी इथं हे पा, इथं आपल्याच वावराच्या खालच्या साईडला आहे पा. आणि तिकडं दगडा टाकल्यात कोणतरी त्या पा, आणि ही कपार हे असे म्हणजे आमच्या रानाला कपारी कुपारी आहेत, मी बरेच वेळेस दाखवल्यात मित्रांनो आपल्याला. चला आता वर तर जाऊ, शेळ्या गेल्यात वर निघत निघत. आणि हे आपलीच वावरात मित्रांनो, ह्याच वावराच्या खालच्या साईडला एक कपारी मी आपल्याला दाखवली. तर मित्रांनो अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ रानात असतानाच मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला मित्रांनो, सपोर्ट करीत चला.